लोकसभेच्या निवडणूक प्रचारामध्ये सुद्धा तुमचे ज्या ज्या ठिकाणी भाषणं झाली आहेत, प्रचार सभा झाली, तर त्या प्रचार सभेमध्ये चव्हाण साहेबाबद्दल तुम्ही काय म्हणू आपण त्यांना की त्यांच्यावर टीकात्मक असं काही तुम्ही बोललं गेलेलं नाही, तर ही बाब आणि हा विषय जाणीवपूर्वक तुम्ही बाजूला ठेवलात का?
असं कुठलंही माझ्या मनामध्ये नाही. आणि विषय माझा मी माझी भाषणं तुम्ही जर आतापर्यंत केव्हाची कुठल्याही निवडणुकीची ऐकलात तर मी वैयक्तिक टीका करणाऱ्यापैकी मी नाही. विकासाबद्दल बोलावं, पक्षाबद्दल बोलावं, एखाद्या वेळेस उमेदवार कुठं चुकत असेल तर त्याच्याबद्दल बोलावं. नेते मोठे आहेत, त्या मोठ्या नेत्याबद्दल मी काय बोलावं, लोकांना सर्वांना माहीत आहे की काय चालली सध्या परिस्थिती. त्यामुळे मी काय मुद्दाम कोणावर टीका टिप्पणी करून किंवा कुठं ते काहीतरी वेगळा विषय मांडावा ही भूमिका माझी पहिलेही राहिली नाही, पुढेही राहणार नाही.
मागील काही दिवसापूर्वी भास्करराव पाटील खतगावकर यांनी कॉग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तर याआधी कॉग्रेस पक्षाची एक नांदेडला बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये कॉग्रेस सोडून गेले त्यांना परत पुन्हा नको असा एक सूर निघाला होता, नाराजीचा सूर. तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवर याचा काही परिणाम होईल का, याबद्दलची राजकीय वर्तुळात चर्चा केली जाते, त्याबद्दल काय सांगाल आपण?
पक्ष कॉग्रेस पक्ष हा मोठा पक्ष आहे आणि आपण जे दादाबद्दल विचारलात म्हणजे भास्करराव पाटलाबद्दल जे विचारलात तर ते मोठे नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, या जिल्ह्यातले अनुभवी नेते आहेत. त्यांचे कॉग्रेस पक्षामध्ये आल्यामुळे त्याचा निश्चितपणानं आमच्या पक्षाला फायदाच होणार आहे. आता पक्षामध्ये मतमतांतर असू शकतात, विचार कोणाचे काही असू शकतात, कोणाचे काही असू शकतात, पण निश्चितपणानं आमच्यामध्ये गटबाजी कुठली नाही, पक्षामध्ये किंतु परंतु नाही. असा नाराजीचा सूर कुठं उमटला आहे असं मला कॉग्रेस पक्षाचा दक्षिणचा अध्यक्ष म्हणून मला कुठं दिसलं नाही. पण निश्चितपणानं त्याने आल्यामुळं आमच्या कॉग्रेस पक्षाला भरारी बळ मिळेल.
एक बळ बळ मिळालं असं थोडक्यात म्हणायचं आहे. भास्करराव पाटील खतगावकर यांनी दोन जागेवर त्यांनी बोट ठेवलेलं आहे, थोडक्यात नायगाव विधानसभा, त्यानंतर देगलूर बिलोली विधानसभा. त्यांनी नायगावसाठी त्यांची त्यांच्या सुनबाई मिनलताई खतगावकरांचं त्यांनी नाव जाहीर केलंय, तर त्यांची कॉग्रेसतर्फे त्यांचं आणि परत देगलूर बिलोलीसाठी एक नाव गोपनीय ठेवलेलं आहे, तर याबद्दल काय बोलाल?
तुम्हाला पूर्वी मी सांगितले की कॉग्रेस पक्षामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी हा उमेदवार निश्चिती होत नाही. तर त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्यांना भावना वाटली की त्या मतदारसंघामध्ये थांबावं म्हणून म्हणून त्यांनी नाव डिक्लेअर केलं असेल. पण मी सांगतो की पक्षप्रवेशाच्या वेळेस आमचे नेते महाराष्ट्र प्रदेश कॉग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्यासमोर जी चर्चा झाली त्याच्यामध्ये विना आठ म्हणजे कुठलीही अट राहणार नाही, कॉग्रेस पक्षासोबत मला राहायचं आहे, काम करायचं आहे, ही भूमिका त्यांनी मांडली. त्यामुळं मला वाटत नाही की दादाने हे मागलं ते मागलं असं कुठेही ती मागण्याची भूमिका त्यांनी घेतली नाही.
तशी चर तशी चर्चा होती.
त्यांनी चर्चा कर चर्चा होत असेल पण तशी कुठली भूमिका घेतली नाही. पण त्यांची इच्छा असेल, आता इच्छा असू शकते कोणाची, मी कुठं थांबावं किंवा मी कुठं काय मागावं, कुठल्या उमेदवारी मागावं, ही साहजिकच आहे, स्वभाव गुण आहे, राहू शकते किंवा त्यांची इच्छाही राहू शकते, इथं काम करावं मी तिथं काम करावं, राहू शकते, काय चुकीचं आहे त्याच्यात. मागणी असेल त्यांची, पण श्रेष्ठी जो उमेदवार सक्षम असेल, उमेदवार निवडून येईल अशा लोकांना उमेदवारी देणार आहे. सर्वे होईल पक्षाकडून, सर्वेमध्ये येईल, सर्वेमध्ये जर मिनलताई खतगावकर तर नक्की मिनलताई खतगावकराला मिळेल उमेदवारी. त्याच्यामध्ये काही असं काही फार काही म्हणजे असं वेगळं काही त्यांनी काही बोललेत असं नाही, त्यामुळं काही वेगळं काही असं असं काही वेगळा अर्थ काढण्याची काही आवश्यकता नाही.
उमेदवार निवडीसाठी जिल्हाध्यक्ष या नात्यानं आपलंही त्या ठिकाणी शिफारस जाणारच आहे. आपणही तिथं पा ते काय म्हणू आपण त्यांना की तुमचंही पत्र जाईलच.
जिल्हा अध्यक्ष म्हणून काही गोष्टी मला तुमच्यासमोर सांगता येत नाही, सर्वच गोष्टी माझ्या उघड्या करता येत नाही, गोपनीय काही गोष्टी ठेवाव्या लागतात. जिल्हाध्यक्ष म्हणून मला कोणाच्या पारड्यात मतं टाकायचं ते मी तेव्हा टाकेल.
सध्या भाजप पक्षातील माजी आमदार सुभाषराव साबणे साहेब हे अनेक त्यांच्या कार्यक्रमामधून कोसदूर जाताना दिसत आहेत. काल झालेल्या देगलूरच्या आढावा बैठकीमध्ये सुद्धा भाजपच्या सुभाष साबणे साहेब दिसून आले नाही. तर एकंदरीत चर्चा अशी आहे की सुभाष साबणे साहेब हे कॉग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याचे बोलले जाते, तर हे कितपत खरं आहे?
आमच्या नेत्याच्या संपर्कात आहे असं मी ऐकून आहे, आमच्या लेवलला अजून आमच्यापर्यंत कुठली गोष्ट आली नाही, पण मी ऐकून आहे की आमचे जे काही वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या संपर्कात आहेत, त्यांच्या गाठीभेटी होऊ लागलेत आणि पुन्हा पुन्हा हळूहळू आमच्यापर्यंत येतील विषय, पण आज तरी आमच्यापर्यंत काही कुठला विषय आला नाही, पण आमच्या नेत्याच्या संपर्कात असं मी ऐकून माहिती आहे मला.